उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीसोबत जाणं हे मनाला पटलं नसल्यामुळे आपण उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून शिंदे सेनेत दाखल झालो असल्याचा खुलासा छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी केलाय. पाहूयात.
निष्ठावंत मानले जात होता ठाकरे गटाचे, अनेक वर्षापासून कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलं. तुम्ही सुद्धा शिवसेना सोडली, आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काय कारण आहेत शिवसेना सोडण्याची?
हो, जवळपास एक तीस पस्तीस वर्ष एकनिष्ठेने शिवसेना पक्षात मी काम केलं. शिवसेना पक्षाने मला भरपूर दिलं. एकाच घरामध्ये दोनदा महापौर होण्याचा एक इतिहाससुद्धा आम शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी घडला आणि आमच्या परिवाराला ती एक अपॉर्च्युनिटी मिळाली. निश्चितपणे दुःखही वाटलं, परंतु नुकतीच झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पिछेहाट झाली आणि मला वाटलं की एकंदरीत प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम करणं आता शक्य नाही. सत्ता आणि सत्ताधारी पक्षासोबत राहून जनतेची कामं करता येतात. जनता ज्या अपेक्षेनं आपल्याकडं बघते त्या अपेक्षा जनतेच्या पूर्ण करता येतात. आणि निश्चितपणे जेव्हा नागरिक आपली प्रतिक्रिया देत होते, नागरिक जेव्हा आम्हाला सांगत होते की महाविकास आघाडीसोबत जाणं हे आम्हाला आवडलेलं नाही, आपण हिंदुत्वाची जी भूमिका आहे त्या विचारांसोबत आपण राहायला पाहिजे होतं आणि निश्चित जनतेने पुन्हा एकदा तेवढ्याच या ठिकाणी मताधिक्याने शिवसेनेला पुन्हा या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून दिलं असतं. परंतु या ठिकाणी निश्चितपणे एक जनतेचासुद्धा आग्रह होता, मतदारांचा अट्टाहास होता की आपण पुन्हा आपल्याच विचाराची शिवसेना, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची जे आता उपमुख्यमंत्री आहेत त्या शिवसेना पक्षामध्ये जाऊन निश्चितपणे आपलं काम करू शकतात आणि जनतेला या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल.
ते का नको, म्हणजे काय तुम्हाला असं सोडा वाटलं?
नाही, मी तर सुरुवातीलाच म्हटलं की आमच्यावर माननीय मातोश्रीचे उद्धव ठाकरे साहेबांचे अनंत उपकार आहेत, आम्ही ते विसरू शकत नाही.
हां.
साहेबांच्या बाबतीमध्ये आम्हाला कोणालाही, मला, माझ्या मिसेसला, आमच्या परिवाराला कुठलाही राग नाही, कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही. परंतु साहेबांनी जी भूमिका घेतली, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीसोबत जा जाण्याची, ती ती कुठंतरी मला वाटतं जनताच आम्हाला सांगायला लागली, जनताच आमच्यावर नाराज होऊन सांगायला लागली की आपण ते करायला नको पाहिजे होतं. आणि मला वाटतं अशा पद्धतीने जे आम्ही पाऊल उचललं, जी भूमिका घेतली, त्याच्यावर जनतेने आपली नाराजगी व्यक्त केली. उद्धव साहेब नकोत अशातला भाग नाही, उद्धव साहेब निश्चितच एक चांगले नेते आहेत आमचे, उद्धव साहेबांचं काम चांगलं आहे, परंतु फक्त तेवढ्याच भूमिकेमुळं जनतेने या ठिकाणी कुठेतरी नाराजगी व्यक्त केली. म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी जनतेच्या कामाकरता, शहराच्या विकासाकरता, शहराची प्रगती करण्याकरता या ठिकाणी तो निर्णय घेतला आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेत आम्ही प्रवेश केला.
होण्याची शक्यता आहे शिवसेनेत?
हो, चालू आहे. आता आपण दररोज बघतोय, काही नगरसेवक आहेत, काही पदाधिकारी आहेत, ते शिवसेनेमध्ये प्रवेश, काही मुंबईला गेलेले आहेत. आणि मी म्हणतो की कुठंतरी हे थांबायला पाहिजे होतं, परंतु थांबवण्याचे सुद्धा प्रयत्न केले गेले नाही आणि ही जी वेळ आली ती यायला नको पाहिजे होती, परंतु ह्या नाईलाज आहे, एक मजबुरी आहे, त्याच्यामुळं आज हे आपल्याला बघावं लागतं आहे.